आज 27 तारीख आहे. 27 ते 28 तारखेला येते आम्हाला पगार. आणि मी आलतो ATMमध्ये आणि पैसे काढलेत, काही मला ठेवायचेत खर्चाला आणि घरी पण पैसे पाठवायचेत, कारण की मागच्या महिन्यामध्ये नाही मी मोबाईल घेतला ना, त्याच्यामुळं मागच्या महिन्यामध्ये मोबाईल घरी पैसे दिले नाही मी. तर हे काढलेत बघा पैसे आत्ताच ATMमधनं. हे बघा, ही पगार आहे, म्हणजे जेवढे घरी पाठवायचे तेवढेच काढलेत मी, बाकीचे ठेवलेत मी माझ्यासाठी अकाउंटला. तर हे बघा, ही एक नवीन नोट आलेली इथे 1000 धरमची. वाटत नाही 1000 धरम आहे बघा, हे 1000 धरम. तर हे जे आहेत ना, हे 24,000 रुपये आहेत आता हे. म्हणजे हे 24,000ची एक नोट आहे आणि ही भारताचे 22,000 रुपये आहे. 22,000 रुपये हे 22, ही पण 22,000ची आहे, कारण की आता एक धरम 24 रुपये होतो ना. आणि हे 2400 रुपये आहेत भारताचे, 2400. आणि हे 1200 1200 आहेत समजा हे. तर हे 1200 रुपये आहेत भारताचे, 1200 निकाडले 50 धरम येते. आता एकूण म्हणजे पगार आलेली मला भरपूर, ओव्हर टाईम वगैरे येतो मला. तर आता मला जेवढे जेवढे घरी पाठवायचे आहेत ना तेवढेच पैसे काढलेत मी. आणि आता जाऊ आता एक्सचेंजला आणि एक्सचेंजवरनं आता घरी पैसे पाठवतो मी.